आता सविस्तर बातम्या. शिवसंकल्प सोहळ्याअंतर्गत जनतेला संबोधित करताना आरक्षणाबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे मराठा समाजाने आपले मागणे मांडावे, टक्केवारी वाढवायची असेल तर विधानसभेमध्ये ठराव आणा, शिवसेना पाठिंबा देईल, तो ठराव मंजूर करून लोकसभेत पाठवा, तिथेही शिवसेना पाठिंबा देईल, असे जाहीर आश्वासन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी यावेळी सर्व समाज बांधवांना दिले. तसेच काहीही झाले तरी लाचारीचा गद्दारीचा Maharashtra मी होऊ देणार नाही, प्राणपणाने लढेन पण माझ्या शिवरायांच्या भगव्याला कलंक लागू देणार नाही, अशी गर्जनाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसंकल्प मेळाव्यादरम्यान केली.
शिवाजी महाराज की. आवाज कुणाचा? शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवजी ठाकरे यांचा, माननीय आदित्यजी ठाकरे यांचा.
चाळीस वरनं नऊ वरती आणलं तर तमाम Maharashtra एकवटला, त्यांना शून्यापेक्षाही खाली नेऊ आपण. किती दिवस तुम्ही यांच्या पोळ्या भाजत भाजायला देणार तुम्ही? म्हणून मराठा समाजाला सुद्धा माझं आवाहन आहे, अगदी जरांगे पाटलांना आवाहन आहे, ओबीसीला आवाहन आहे, सगळ्या धनगरांना आवाहन आहे की कृपा करा एकमेकात भांडू नका, आपण एकत्र या. आता एक चार दिवसापूर्वी मुंबईमध्ये सगळे विश्वविजेता संघ आल्यानंतर जी गर्दी उसळली होती तुम्ही पाहिलं, दृश्य पाहिलं? जरा जरा थांबा, बसा, माझं होऊ द्या. दृश्य पाहिलं तुम्ही? लाखो लोक रस्त्यावरती होती. भाई लाखो लोक विजय उत्सव साजरा करायला एकत्र येऊ शकतात, तर आपण आपल्या न्याय हक्कासाठी सगळे लाखोपेक्षा करोडो लोक रस्त्यावरती येऊन यांना खाली गुडघ्यावरती आणू शकतो की नाही? का भांडतोय आपण? अरे ते दिल्लीमध्ये मजा मारणार, गावामध्ये तुम्ही आम्ही राहणार आहोत, जास्त करून तुम्ही, मी तर मुंबईकर आहे. पण हे पाप आपल्याकडनं जर का कोण करून घेत असेल, जसं शिवसेना फोडली आणि शिवसेनेचा पराभव करायला आपल्यातलाच एक गद्दार उभा केला आणि त्याला जिंकवला, तसंच मराठी माणसामध्ये Maharashtra मध्ये आपापसात भिडून हे योजनांची काहीतरी काहीतरी सांगतायत. अरे योजना द्या तुम्ही, पण मग आरक्षण कधी देणार? न्याय हक्क कधी देणार? Maharashtra ला न्याय पाहिजे, उपकार नकोय, भीक नकोय, Maharashtra हक्काचं मागतोय. न्याय हक्काचा आम्हाला न्याय आमच्या हक्काचा आहे. शिक्षण पाहिजे, जरूर पाहिजे, शिकल्यानंतर नोकऱ्या पाहिजे, नोकऱ्या कुठे सांगा आम्हाला. नुसता घरोघरी जसं निवडणुकीच्या काळामध्ये आता कोणतरी बोललं ना, घराघरामध्ये पैसे वाटले गेले, तसं निवडणुकीच्या आधी तुम्ही फक्त पैसे वाटण्यासाठी या योजना काढणार असाल तर त्या योजनाचा स्वीकार तुम्ही करायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं.